खरं म्हणजे <clears throat> शासनाने जी योजना सुरू केलेली आहे ती अतिशय सुंदर आणि अतिशय चांगली आहे. पण सरसकट महिलांना हे दिलं पाहिजे, दीड हजार रुपये हे दिलं पाहिजे. कारण का तर महिला सशक्तीकरणामधला हा एक भाग आहे की महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम सक्षम झाली पाहिजे. कारण महिलांच्याकडे तसा अपुराच हे असतो, पैशाचा म्हणजे व्यवहार असतो आणि त्यामुळं त्यांचा आरोग्यावर अनिष्ट परिणाम होतात. ते खाण्यापिण्यामध्ये टाळटाळ करतात किंवा असं पण असतं की पैसा जास्त झाला तर मिस्त्री घासणे, काय करणे काय करणे अशाकडे खर्च वाढू शकतो. आता ही योजना जी सरकारनं आणलेली आहे तशी अतिशय लाभदायक आहे. मग स्त्रियांनी ती आपल्या उपयोग करून घेतला पाहिजे. दीड हजार रुपये घेऊन येतानाच काजू, बदाम, खारीक हे घेऊन आलं पाहिजे. आणि थोडक्यात सांगण्याचा त्यांचा महत्त्वाचा उद्देश आहे की महिला सशक्त असेल तर राष्ट्र सशक्त म्हटलं जातं. पण आता ह्याचा उपयोग जर हप्ता भरायला, कुठं कर्ज फेडायला असं जर झाला तर नवरोबांची चंगळच आहे. कारण का तर दीड हजारचा बोजा त्यांचा कमी झाला, त्यामुळे दीड हजार त्यांना तिकडं बार वगैरे ढाब्यावर वगैरे जरा हे झालं, मजा आली त्यासनी. असू दे, काय कोणाच्या तरी निमित्ताने कोणातरी पैसे मिळतात आणि सरकार पैशाचा वर्षाव करणार आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं पण असं झालं की काँग्रेसवाल्याला जरा आनंदाच्या उकळ्या फुटायला लागलेत, कारण त्यांचीच लोकं किंवा सगळ्या सरसकट महिला वर्ग कागदपत्र हातात घेऊन फिरायला लागलेलं आहे. कोणाचं रेशन कार्डची झेरॉक्स नाही तर कोणाचं कोणाचं ते हे नाही, पॅन कार्ड सवय नाही, कोणाचं नावात बदल आहे, कोणाची जन्मतारीख चुकलेली आहे.
आधार कार्ड
त्यामुळं महिला वर्ग जागा तर झाला. असं दे बघ काय ते थोडंफार दिलं त्या समाधान माना. आणखीन जनतेनं सुद्धा उठून बसले पाहिजे की महिलांनाच का तेवढं आरक्षण द्यायचं, महिलांनीच का एस टी पास मोफत द्यायचा. ते आता पैसे घ्या आणि तीर्थयात्रा करा, तिथं जाऊन काय करा, माळा बिळा गळ्यात नाही घाला, नाही तर व्हायची पण पण.
<laughs>